नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लोणचं हे जनरली सगळ्यांना आवडतंच, तर आज आपण असं झटपट होणारं इन्स्टंट चटपटीत असं गाजर, मुळा आणि मिरचीचं लोणचं बनवणार आहोत. तर हे बनवण्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता बघूयात. इथे मी 2 मोठी गाजरं घेतली होती आणि त्याची साल काढून टाकली आणि अशा त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तसेच एक मोठा मुळा घेतला होता आणि त्याच्यासुद्धा साल काढून त्याच्यासुद्धा अशा उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आणि इथे 15 ते 20 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याची देठं काढून त्यासुद्धा अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. आणि इथे अर्धा वाटी मी आलं चिरून घेतलेलं आहे, त्याच्यासुद्धा साल काढून अशा फोडी करून घेतलेल्या आहेत उभ्या. आणि एक लिंबू लागेल. म्हणजे या लोणच्याच्या भाज्यांचं प्रमाण असं आहे की 2 वाटी गाजर, 2 वाटी मुळा, 1 वाटी मिरची आणि अर्धा वाटी आलं लागणार आहे आणि तसेच एक लिंबू घेतलेला आहे. आणि आता या लोणच्याच्या मसाल्याकरता काय काय लागेल ते बघूयात. आता या लोणच्याच्या मसाल्याला आपल्याला काय काय साहित्य लागेल ते बघूयात. इथे मी 1 टेबलस्पून काळी मोहरी, 1 टेबलस्पून बडीशेप, अर्धा चमचा मेथीदाणे लागणार आहेत, 15 ते 20 मिरी लागणार आहेत, अर्धा चमचा ओवा लागेल, 1 टेबलस्पून पिवळी मोहरी लागणार आहे, 1 टेबलस्पून अख्खे धणे आणि 1 टेबलस्पून जिरं लागणार आहे. आता हे जिन्नस मंद आचेवर एखाद 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यावर ते मिक्सरमधनं वाटून त्याची पावडर करून घ्यायची आहे. इथे पॅनमध्ये मी मोहरी म्हणजे दोन्ही मोहरी घातलेल्या आहेत, काळी आणि पिवळी मोहरी, आणि ती एखाद्या मिनटं परतून घेतली. ही छान आता तडतडली आहे. आणि आता याच्यामध्ये मी हे बाकी सगळे जिन्नस घालत आहे आणि ते सुद्धा साधारण एखाद 2 मिनटं परतून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यावर हे मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, हे छान परतून झालेलं आहे. साधारण मी एखाद 2 मिनटं हे परतून घेतलेलं आहे आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. हे छान थंड होऊन द्यायचं आहे आणि मग याची मिक्सरमधनं पावडर करून घ्यायची आहे.
इथे कढईमध्ये ना मी 4 पळी तेल घेतलेलं आहे. आपण नेहमी जी स्वयंपाकात पळी वापरतो ना त्या मापाने मी घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा या मिरच्या आपण परतून घेऊयात. साधारण 1-2 मिनटं आपल्याला या छान परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या परतून झाल्यावर मग एक एक भाजी घालून आपण त्या परतून घेऊया. मिरच्या परतून झाल्यावर आता त्याच्यामध्ये मी गाजर घालत आहे. गाजरसुद्धा साधारण आपल्याला 2-1 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. गाजर परतून झाल्यावर त्याच्यामध्ये मी मुळा घातलेला आहे आणि हा सुद्धा मी 1-2 मिनटं परतून घेत आहे. मस्त रंग दिसत आहे, हिरवा, पांढरा, केशरी. मुळा परतून झाल्यावर सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये आलं घातलेलं आहे आणि ते सुद्धा एखादा मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि मग याच्यामध्ये जो मिक्सरमधनं आपण आत्ता मसाला बनवलेला आहे लोणच्याचा, तो मसाला घालायचा आहे. आता हा जो मसाला मिक्सरमधनं आत्ता आपण वाटून घेतलेला आहे लोणच्याचा, तर त्याच्यामध्ये आता हळद घालायची आहे 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हिंग घालायचं आहे आणि हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. हा बघा, हा सगळा तिखट, हळद आणि मसाला हे मी मिक्स करून घेतलेलं आहे, ते याच्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. लोणच्याला थोडंसं मीठ जास्त लागतं, तर आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. मगाशी जे मीठ घातलं होतं तर मी चव घेऊन बघितली, मीठ कमी वाटलं म्हणून मी अजून याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये एक लिंबू पिळायचं आहे आणि परत हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि थंड झाल्यावर हे बरणीमध्ये भरायचं आहे. मस्त चटपटीत असं आपलं इन्स्टंट लोणचं तयार झालेलं आहे. आता हे थंड झाल्यावर बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. याच्यामध्ये मी लिंबाचा रस वापरला, त्याच्याऐवजी तुम्ही विनेगरसुद्धा वापरू शकता. बनवल्या बनवल्या पटकन 4 ते 5 दिवसात हे लोणचं संपतं, इतकं छान होतं. तर आता हे थंड होऊन देऊया आणि मग बरणीत भरूयात. मस्त चटपटीत इन्स्टंट असं मुळा गाजर मिरचीचं लोणचं तयार झालेलं आहे. चवीला अप्रतिम असं लागतं. तेव्हा तुम्ही हे लोणचं नक्की करून बघा. धन्यवाद.